सोनं खरेदी, देवळातल्या दानपेट्या असे सगळे मार्ग बंद झाल्यानं नोटा फेकण्याचीच वेळ आता काळ्या पैसेवाल्यांवर आली आहे. कोलकात्यात आज एका कचऱ्याच्या डब्यात 500 आणि हजारोंच्या शेकडो नोटा सापडल्या. या सर्व नोटा कचऱ्यात फेकण्याआधी फाडण्यात आल्या होत्या. कोलकात्यातल्या गोल्फग्रीन भागात हे पैसे सापडले. सध्या या ठिकाणी पोलीस पोहोचलेले आहेत आणि त्यांनी नोटांच्या तुकड्यांसहित सर्व नोटा जप्त केल्या. या आधी देखील असे प्रकार आपल्याला पाहायला मिळाले होते. पुण्यामध्ये 52 हजारांच्या नोटा ज्या आहेत त्या फेकून दिल्या होत्या. त्यानंतर गंगा नदीमध्ये पैसे वाहताना तिथल्या नाविकांना ते सापडले. यानंतर आता कोलकात्यात देखील असाच प्रकार समोर येतोय. खरं तर काळ्या पैसेवाल्यांना सध्या चिंता ही सतावते आहे की जो काळा पैसा त्यांनी आतापर्यंत दडवून ठेवलेला आहे तो पैसा आता काय करायचं, कारण रद्दीपेक्षा वेगळी किंमत त्या पैशाला आता राहिलेली नाहीये. कारण सरकारला ते पैसा देऊ शकत नाहीत आणि दिलं तर त्याची अनेक प्रश्नांची उत्तरं त्यांना द्यावी लागणार आहेत. आणि त्याच भीतीमुळं आता हे पैसे जे दडवून ठेवले होते ते फेकण्याचा आणि फाडण्याचा प्रयत्न त्यांच्याकडून सुरू आहे.